नमस्कार, यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी savita labade. तर आज आपल्याला कडधान्याचे भाजणी बनवून ठेवायची आहे. तर ही भाजणीचं पीठ केलं तर आपल्याला कधीही तिखट उपमा बनवायला लागतो किंवा पालेभाज्या टाकून त्याचासुद्धा उपमा तयार होतो. म्हणून आज आपण भाजणी बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथं एक चमचा मेथीचे दाणे घेतलेले आहेत, एक चम दोन चमचे मी पांढरे तीळ घेतलेले आहेत, दोन चमचे धने घेतलेले अख्खे आणि मसुराची डाळ एक वाटी, मटकीची डाळ एक वाटी, पांढरी उडदाची डाळ एक वाटी आणि हिरव्या मुगाचे डाळ घेतलेली ती सुद्धा एक वाटी, चण्याची डाळ एक वाटी, मुगाची डाळ एक वाटी, पोहे ही वाटी दोन वाट्या आहेत आणि एक वाटी तांदूळ, त्यासाठी लवंग आणि दालचिनी घेतलेले आहे. तर हे सर्व आपण आता भाजून घेणार आहे. तर इथे आपली कढई गरम झालेली आहे. थोड्या थोड्या करून आपण ह्या डाळी सर्व भाजून घेणार आहे. बिना तेल टाकता छान अशा खमंग भाजून घ्यायच्या आहेत. हे सर्व डाळी आपल्याला एकत्र भाजून घ्यायचे आहेत. आता हे धने आणि ते आपण नंतर भाजणार आहे, तांदूळ त्यासोबत. हे सर्व एकत्र छान असं खमंग भाजून घ्यायचं एकदम कडक, म्हणजे मिक्सरमध्ये पण दळता येतात आणि गिरणीतून जरी दळून आणलं तरी चालते. आणि हे पीठ घरामध्ये असलं तर कधी झटपट काही पण बनवता येतं आपल्याला. हे बघा, छान असं वास सुटायला लागलेला आहे. आता हे भाजत आलेले आहेत. याच्यामध्ये आपल्याला हे धने टाकून घ्यायचे आहेत, पांढरे तीळ, मेथीचे दाणे, ओवा आणि हे पोहे, हे सर्व पुन्हा एकत्र आपल्याला भाजून घ्यायचे आहे. त्यामध्ये दालचिनीचे तुकडे आणि लवंगा. आता हे सर्व आपण एकत्र भाजून घ्यायचे. मोठा एक चमचा जिरे. आता हे छान असे खमंग होईपर्यंत अजून भाजून घ्यायचे आपल्याला. हे बघा, खूप छान असं भाजून झालेलं आहे. आता हे सर्व डाळी आपण मिक्सरमधून काढून घेणार आहे. जरा थोडंसं थंड द्यायचं मग वाटायचं, कारण काही काही वस्तूंना असं गरमीमुळं चिकटपणा येतो. त्यामुळं आपण काय करायचं, थोडंसं थंड होऊन द्यायचं आणि झटपट एकदम बारीक पीठ नाही करायचं, रव्यासारखं थोडंसं रवाळ रवाळ ठेवायचं. आता हे आता हे सर्व काढून घे. एक दहा मिनटं आपण याला थंड होण्यासाठी ठेवूया. आता हे थंड आता मी हे मिक्सरच्या भांड्यामधूनच बारीक करून घेणार आहे, कारण थोडं आहे म्हणून मी घरच्या घरीच करून घेणार आहे.
हे बघा, असं मी बारीक करून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपल्याला कधी पण वापरता येईल ठेवून, कारण आपल्याला तिखट भाकरी, तिखट थालीपीठ काय बनवायचं असेल तर हे पीठ आपण वापरू शकतो. सगळं कडधान्याचं पीठ आहे. हे बघा, हे असं मी माझ्या पद्धतीने भाजणी बनवलेली आहे. तुम्ही सुद्धा माझ्या चॅनलला लाय लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करत चला, घंटी दाबायला विसरू नका. आणि अशीच भाजणी तुम्ही करून बघा आणि पदार्थ बनवून बघा, मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर बघा. खूप छान असं झालेलं आहे, एक घरच्या घरीच बनवलेलं आहे मी मिक्सरमधून.